स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. Neral रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. Neral बसस्टँडजवळ एका तरुणाला लघुशंका का करताय यावर विचारणा केल्यामुळे तुकाराम जोशी या 40 वर्षीय व्यक्तीला भर रस्त्यात 4 तरुणांनी लोखंडी फायटरनं मारहाण करत रक्तबंबाळ केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ही घटना 6 मे रोजी नेरळ पूर्वेकडील रिक्षा स्टँड परिसरात घडली. तुकाराम जोशी यांनी लघुशंका करणाऱ्या तरुणाला हटकलं असता त्याचा राग मनात ठेवून पिंपळोलीचा शिवा सोनावळे, देवपाड्याचा विशाल तुपे, अन्य साथीदार जोशी आणि बसस्टँडमधील टपरी व्यावसायिक भावेश या चौघांनी मिळून त्यांच्यावर हल्ला चढवला. शिवीगाळ करत सुरुवात झाली आणि नंतर ठार मारू अशी धमकी देत लोखंडी फायटरनं चेहऱ्यावर घाव केला. हातापायानं मारहाण करत गंभीर दुखापत केली गेली. फिर्यादीनुसार Neral पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली असून इतर 2 अद्याप फरार आहेत. काही दिवसांपूर्वी याच हद्दीत महिलेला मारहाणीचा प्रकार घडल्यानं नागरिकांमध्ये अस्वस्थता आहे. आता रस्त्यावर खुलेआम दादागिरी सुरू असून Neral पोलीस झोपेत आहेत का असा प्रश्न नागरिक विचारतायत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, Neral. तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती, निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.